नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजश्री आपल्या indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची लेटेस्ट बातमी. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सरकारने घेतला सर्वात मोठा निर्णय, इतक्या रुपयांनी वाढणार कापसाचे दर. तुम्हाला तर माहीतच आहे शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये कापूस पिकाची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जाते. तसेच या पिकाची राज्यातील मराठवाडा व विदर्भ तसेच खानदेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जाते. यावर्षी शेतकऱ्यांना फारशी निसर्गाने साथ दिली नाही. कसेबसे शेतकऱ्यांनी हे पीक जोपले आहे. तसेच या विभागातील शेतकऱ्यांचे कापूस पिकावर अर्थकारण अवलंबून आहे. परंतु यंदा फारसा पाऊस न झाल्यामुळे कापसाच्या उत्पादनामध्ये घट झाली आहे. ही घट झाल्यामुळे शेतकऱ्यांना आशा होती की कापूस बाजारभावामध्ये वाढ होईल, परंतु असे काही झाले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढत आहे. कापसाला बाजारामध्ये अपेक्षित असा भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला दिसून येत आहे. गेल्या वर्षीचा बाजारभाव पाहता गेल्या वर्षीच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना चांगला भाव मिळाला होता. यंदा फारसा पाऊस न झाल्यामुळे कापूस उत्पादनामध्ये झालेली घट पाहता शेतकऱ्यांना आशा होती की यंदा शेतकऱ्यांना 13,000 रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळेल. तसेच 2021-22 या हंगामामध्ये कापसाला 8,500 रुपये प्रति क्विंटल ते 13,000 रुपये प्रति क्विंटल दरम्यान दर मिळाला होता. मात्र यंदाच्या हंगामात असे चित्र पाहायला मिळाले नाही. कापसाचे भाव 7,000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपासच दिसून येत आहे. यंदा हंगामासाठी केंद्र शासनाने 7,020 रुपये प्रति क्विंटल असा हमीभाव जाहीर केला आहे. तसे पाहायला गेले तर शेतकऱ्याचे पांढरे सोने हमीभावापेक्षा कमी दरामध्ये विकलेले दिसून येत आहे. यामुळे शेतकऱ्याची चिंता वाढताना दिसून येत आहे व याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांना पिकातून अपेक्षित असे उत्पन्न होणार नाही असे सांगितले जात आहे. तसेच शेतकऱ्याच्या पांढऱ्या सोन्याला 2022-23 या भावामध्ये कापसाला 7,000 रुपये प्रति क्विंटल ते 8,500 रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळाला होता. मात्र यंदाच्या हंगामामध्ये कापसाचे भाव 7,000 रुपये प्रति क्विंटल आसपास आहेत. यंदा हंगामासाठी केंद्र शासनाने 7,000 रुपये प्रति क्विंटल असा हमी भाव जाहीर केला आहे. म्हणजे सध्या पांढरे सोने हमी भावापेक्षा कमी दरात विकले जात आहे. याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांना यंदा या पिकातून अपेक्षित असे कामे होणार नाही.
याच धोरणावर महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादन पणन महासंघाने देखील यासाठी मोठा पाठपुरावा केला होता. दरम्यान शेतकऱ्यांची मागणी आणि पणन महासंघाचा पाठपुरावा यात यश आले आहे. कारण की केंद्र सरकारने या संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकारने या चालू हंगामामध्ये CCIचा सब एजंट म्हणून पणन महासंघाला खरेदीस मान्यता दिली आहे. याचमुळे आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे अशी शक्यता दिसून येत असून बाजारभावात लवकरच सुधारणा होऊ शकते असे मत बाजार तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.